संभाजीराजे यांना संगमेश्वरला पकडण्यात आलं अशी परिस्थिती आहे. संगमेश्वरवरती कशासाठी गेले याच्यावरती इतिहासकारांमध्ये वाद आहे. एक वाद हा आहे की त्यांचे असणारे मित्र आणि सल्लागार त्यांच्यावरती हल्ला झाला आणि त्यांना वाचवण्यासाठी गेले असा एक वाद आहे. आणि दुसरा वाद असा आहे की पिराजी शिर्के नावाचे असणारे सुभेदार जे होते त्यांना असणारा धडा शिकवण्यासाठी गेले असा हा इतिहास आहे. पण ही वस्तुस्थिती आहे की त्यावेळेस संभाजी महाराज हे असणारे संगमेश्वर वरती होते. ही त्यांची असणारी एक गुप्त मोहीम होती असं मानायला हरकत नाही. रायगडवरनं खाली उतरून त्यांची ही माहिती औरंगजेबापर्यंत कशी पोचली हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे असं त्या ठिकाणी मानतो. आणि मी त्यावेळेस मागच्याही माझ्या ह्याच्यामध्ये म्हणालो होतो की या देशामधले स्वतंत्र राज्य जे होते, राजांचे जे राज्य होते, हे जयचंद यांच्यामुळे असताना गेले अशी परिस्थिती आहे. औरंगजेबाने संभाजी महाराजांना ज्या पद्धतीने, संभाजी राजेंना ज्या पद्धतीने असणारा देहदंड दिला तो निंदनीय आहे, त्याचा आम्ही असणारा निंदा करतो. परंतु त्यांना पकडून देणारे जे आहेत हेही त्याच्यातले असणारे महत्त्वाचे आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो. गणूजी शिर्के यांचं आणि त्यांच्या वडिलांचं शिवाजी महाराजांचा एक करारनामा होता. गणूजीचे असणारे जे वडील आहेत पिलाजीराव शिर्के, हे सुद्धा एक वॉरियर होते. त्यांना कोकणामध्ये हरवलं होतं. त्यांच्या नियमाप्रमाणे असणारं त्यांची सगळी जमीन जायदाद जी आहे ती शिवाजी महाराजांनी काढून घेतली होती. ती आर्मीमध्ये जॉईन झाल्यानंतर त्यांना असणारा जसा पगार मिळतो तसं सॅलरी त्या ठिकाणी देण्यात आली आणि हा शब्दही देण्यात आला त्या ठिकाणी की तुमच्या मुलाला मुलगा झाला तर तुमची जमीन त्या ठिकाणी परत दिल्या जाईल. परंतु दरम्यानच्या काळात शिवाजी महाराज वारले आणि संभाजी महाराज हे असताना सत्तेवरती आले. गणूजी शिर्के ह्यांना संभाजी महाराज हे असणारा करारनामा पाळतील असं त्यांना विश्वास वाटला नाही <clears throat> किंवा त्यांनी, आणि असं इतिहासकार म्हणतात की रंगनाथ स्वामी यांनी ही बातमी औरंगजेबापर्यंत पोचवली की संभाजी महाराज हे फक्त 500 सैनिकाबरोबर संगमेश्वरवरती आहेत आणि औरंगजेबनी आपल्या असणाऱ्या फौजा त्या ठिकाणी पाठवून त्यांना असताना हरवलं अशी असणारी परिस्थिती आहे आणि त्यांना कैदी केलं आहे. <clears throat> मुस्लिम राज्यांमध्ये आणि भारतामध्ये जे काही मुस्लिम राज्य आलं त्यांनी कतली निश्चितपणे केल्या, परंतु ज्या पद्धतीने असणाऱ्या संभाजी महाराजांची हत्या करण्यात आलेली आहे किंवा त्यांचा असणारा खून करण्यात आलेला आहे तो सूफी धर्माशी आणि मुस्लिम धर्माशी त्या ठिकाणी सहमत नाही किंवा पद्धत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. नाशिकचे कुणबी समाजाचे असणारे कडू हे जे लेखक आहेत, प्राध्यापक आहेत, त्यांचं असणारं जे पुस्तक आहे की औरंगजेबांची मनुवाच्या संदर्भात हत्या असं त्यांचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये त्यांनी असणारा एक उल्लेख केलेला आहे आणि तो महत्त्वाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो की औरंगजेबाच्या सल्लागार समितीमध्ये हिंदू कायद्याच्या संदर्भात सल्ला देणारे आबा भटजी नावाचे असणारे व्यक्ती की ज्यांचा त्यांनी उल्लेख केलेला आहे, त्यांनी संभाजी महाराजांना शिक्षा कशी द्यावी असा तिथे असणारा उल्लेख त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि तो उल्लेख करताना त्यांनी असं म्हटलंय की मनुस्मृतीप्रमाणे असताना त्यांना शिक्षा देण्यात यावी असा असणारा सल्ला या भटजींनी त्या ठिकाणी दिला आणि तो अंमलात आणलाय असं त्यांचा आरोप आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. फारसी इतिहासामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे भारतीय इतिहासामध्ये जे जे स्वतंत्र राज्य उभं करायला निघाले होते त्या उभ्या करण्याच्या स्वतंत्र राज्यामध्ये जयचंद हे निर्माण झाले आणि या जयचंदानी ही ते स्वतंत्र राज्य संपवलीत अशी असणारी परिस्थिती आहे. जे काही राजकारणासाठी आपल्याला ह्या ठिकाणी सांगितलं जाते ते अँटी मुस्लिम असा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय, परंतु औरंगजेबाचा जेवढा आपण निषेध करतो तेवढाच निषेध इथे असणारा या जयचंदांचाही केला पाहिजे, हे आपण असताना लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे औरंगजेबांना पकडण्यामध्ये असणारा गणूजी शिर्के यांचा असणारा हात आहे आपल्याला असताना दिसतोय. संभाजी महाराजांना असताना त्या ठिकाणी मनुस्मृतीप्रमाणे शिक्षा झाली पाहिजे असं जे आहे त्याच्यामध्ये आबा भटजी यांचं असताना नाव त्या ठिकाणी असताना येते. या दोघांना कंडेम न करते, ह्या दोघांना असताना कंडेम न करता आपण असताना फक्त औरंगजेबाला कंडेम करतोय. मला ते हे वस्तुस्थितीला धरून नाही आणि भारताच्या इतिहासामध्ये असे अनेक वेळा जयचंद निर्माण झालेत, यापुढे सुद्धा जयचंद होणार नाहीत ह्याची दक्षता या प्रकरणातून घेतली पाहिजे आणि ह्या जयचंदांचा सुद्धा आपण निषेध केला पाहिजे, हे सामान्य माणसांनी शिकलं पाहिजे असं मला वाटतंय.
नाही, तुम्ही म्हणताय की औरंगजेबाचा निषेध झाला पाहिजे, मात्र म्हणजे तुमचा थेट काय आरोप आहे सर त्याबद्दल जरा अजून.
ते मला त्याच्यामध्ये एकच दिसत होतं की जे नॅरेटिव्ह ह्या देशामध्ये नव्याने केल्या जात आहे, मुस्लिम आणि हिंदू हा डिव्हिजनचा जो भाग आहे, जैन आणि हिंदू असा जो डिव्हिजनचा भाग आहे, ख्रिश्चन आणि हिंदू असा जो डिव्हिजनचा भाग ह्या ठिकाणी केलेला आहे, त्या जुन्या राजांचं उदाहरण देऊन ही डिव्हिजन केल्या जाते अशी जी परिस्थिती आहे ती तशी नाही, ती वस्तुस्थिती नाही. यामध्ये असणारं मोगल बादशाहबरोबर इथे असणारा हिंदू भटजीसुद्धा होते अशी परिस्थिती आहे आणि त्यांचासुद्धा रोल आहे. इतिहासकारांनी हा रोल माझ्या अंदाजानं अधिक मोठ्या प्रमाणात केला पाहिजे की जेणेकरून पुन्हा जयचंद कोण येणार नाहीत आणि ह्या देशाचं स्वातंत्र्य जाणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे.
संभाजीराजांच्या हत्येमध्ये हिंदूंचा समावेश होता असं तुम्हाला म्हणायचं आहे?
सरळ आहे.
हिंदूंचा समावेश होता, मग तुम्ही औरंगजेबाच्या तिथं जे तुम्ही अभिवादन केलं त्याचंही तुम्ही अजून समर्थन करता?
मी असणारा राजा म्हणून असणारा त्याही वेळेस म्हणालो होतो की 54 वर्ष राज्य त्यांनी असणारं केलं, त्यांनी असणारं सूफी परंपरा ही असणारी जपली आणि जशा चांगल्या आणि वाईट बाजू आहेत, चांगल्या बाजूंचं असणारं आपण गुणगान घातलं पाहिजे, वाईट बाजू जे आहेत ते आपण असणाऱ्या सोडल्या पाहिजेत, कारण का पुढच्या पिढीला आपण असणारा काय देणार आहोत हा त्याच्यातला महत्त्वाचा आहे. आणि सुफिझमच्या माध्यमातून आपण एवढं तरी असणारं कबूल केलं पाहिजे की मिडल ईस्टमध्ये भारतामध्ये सगळ्यात मुस्लिम पॉप्युलेशन असूनही या सुफिझममुळे तिथल्या मिलिटंट ग्रुपशी कोणीही गेलं नाहीत, 10-12 माणसं सोडल्याशिवाय. हे मला वाटतं जगाने असणारा कबूल केलेलं आहे आणि ते आपण असणारा कबूल केलं पाहिजे की इथला असणारा मुसलमानांना कडवटपणा, हिंदूंचा सुद्धा कडवटपणा असं उभं करण्याचं जे चाललेलं आहे ते थांबलं पाहिजे असं मला वाटतं.